नऊ मार्च दोन हजार पंचवीस रविवारचा दिवस. श्रीरामपूर तालुक्यातल्या हरेगाव एस कॉर्नरवर एक अपघात होतो. दुचाकीवरून जाणाऱ्या शुभम माघाडे आणि त्यांचे सासरे गायकवाड हे एका अज्ञात वाहन धडकेत मृत्युमुखी पडतात. पुढे त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी गावात चर्चा सुरू असते की हा अपघात नसून घातपात आहे. शुभम माघाडेचा अपघात घडून आणलाय. त्यानंतर दलित संघटना ॲक्टिव्ह होतात. रिपाईच्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रमा धीवर, जिल्हा संघटक राजू गायकवाड, सरचिटणीस मनोज काळे यांच्यासह इतर कार्यकर्ते श्रीरामपूर शहर पोलीस स्थानकावर भव्य आक्रोश मोर्चा काढून शुभम माघाडेच्या मृत्यूचा आठ दिवसात तपास करण्याची मागणी करतात. तर दुसऱ्या बाजूला मराठा समाजाच्या वतीने देखील पोलीस स्थानकावर मोर्चा काढून या प्रकरणाला जातीय रंग दिला जातोय असं म्हटलं जातं. आता सध्या हरेगावात वातावरण तापलंय, पण नेमकं का शुभम माघाडेच्या अपघातावर संशय का घेतला जातोय, भूतकाळात नेमकं काय घडलं होतं, चला तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. साधारणपणे दीड वर्षांपूर्वीची गोष्ट असेल. सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी श्रीरामपूर तालुक्यातील हरेगावमध्ये एका प्रस्थापिताच्या शेतातून कबूतर आणि शेळ्या चोरीची घटना घडते आणि त्याचा संशय गावातील चार दलित तरुणांवर येतो. या संशयावरून गावातील प्रस्थापित लोक हे त्या दलित तरुणांच्या घरात घुसतात आणि त्यांना घरातून ओढत गावाबाहेरच्या शेतात नेतात. तिथं गेल्यानंतर त्या तरुणांना विवस्त्र करून झाडाला उलटं टांगलं जातं आणि चाबकाचे फटके दिले जातात. इतकंच नाही तर त्यांच्या अंगावर लघवी करून थुंकलं देखील जातं. तसंच जखमांवर मीठ देखील चोळण्यात येतं. यावर बोलताना एका पीडित तरुणाची आई म्हणते, मला आवाज यायला लागल्यामुळे मी आवाजाच्या दिशेने गेले तेव्हा ते माझ्या पोराला मारत होते. त्यांनी माझ्या पोराच्या अंगावर लघवी टाकली. मी त्याला सोडवायला गेले तर माझ्याशीही धक्काबुक्की केली. त्या काळी या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. शिवाय ही घटना समोर आल्यानंतर दलित संघटना देखील मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्या होत्या. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर, रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी हे प्रकरण मोठ्या प्रमाणात लावून धरलं. ज्यांना मारहाण झाली त्यातले काही मुलं हे अल्पवयीन होते, त्यामुळे प्रकरण आणखीनच चिघळलं. तात्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पीडित तरुणांना तात्काळ श्रीरामपूरच्या कामगार रुग्णालयात हलवण्याचे आदेश दिले. तसंच स्वतः जाऊन त्यांची भेट देखील घेतली. आता ज्यांना मारहाण झाली होती त्यातल्या एका तरुणाचं नाव हे शुभम माघाडे होतं आणि तोच या प्रकरणात मुख्य फिर्यादी देखील होता. त्याच्या फिर्यादीवरून आरोपी नानासाहेब गलांडे, कुणाल गलांडे यांच्यासह सहा जणांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. त्याचाच नऊ मार्च रोजी अपघात झालाय. पण अपघातावर आता संशयाचं कारण काय?
तर रिपाई आणि भीम शक्तीच्या नेत्यांनी या घटनेच्या संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केलेत. अपघातस्थळी कोणतेही वाहन दिसले नाही, पोलिसांनी स्थानिकांकडून कोणतीही ठोस माहिती मिळवली नाही, असा त्यांचा आरोप आहे. तसंच आरोपी नानासाहेब गलांडे याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं देखील दलित संघटना म्हणतंय. शिवाय मुख्य आरोपी नानासाहेब गलांडेकडून वारंवार शुभम माघाडेला जीवे मारण्याची धमकी देण्यात येत होती, असाही दावा दलित संघटनांनी केलाय. आता या दाव्याची पडताळणी केल्यास ऑगस्ट महिन्यात हा गुन्हा घडल्यानंतर डिसेंबर महिन्यात शुभम माघाडे यांनी श्रीरामपूर पोलीस स्थानकात नानासाहेब गलांडे, कुणाल गलांडे आणि एका अनोळखी व्यक्तीविरोधात तक्रार दाखल केली होती. त्यात तो म्हटला होता की संबंधित आरोपीने आपल्याला खटला मागे घेण्यास धमकावले. त्याच्या तक्रारीनंतर या तिघांविरोधात अदाखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. आता शुभम माघाडेने दिलेल्या तक्रारीवरून हे स्पष्ट होतंय की आरोपीकडून त्याला खटला मागे घेण्यास धमकावले जात होतं. त्यामुळे दलित संघटनांनी त्याच्या अपघाताबद्दल जे काही प्रश्न उपस्थित केले त्यामध्ये काही प्रमाणात तरी तथ्य म्हणता येईल. त्यामुळे याची चौकशी ही झालीच पाहिजे. दलित संघटनांच्या या मागणीनंतर मराठा संघटना देखील ऍक्टिव्ह झाल्यात. मराठा संघटनांच्या म्हणण्यानुसार घटनेला जातीय रंग दिला जातोय. बुधवारी बऱ्याच मराठा संघटनांनी एकत्र येऊन श्रीरामपूर पोलिसांना याबाबतचे निवेदन दिलंय. तसंच गलांडे कुटुंबियांना विनाकारण वेठीस धरलं जातंय असा देखील आरोप मराठा संघटनांनी केलाय. पण एक गोष्ट आहे, सध्या महाराष्ट्रात गाजत असलेलं संतोष देशमुख हत्या प्रकरण, ज्यात सरपंच संतोष देशमुख यांना अशाच कृतीने मारहाण करण्यात आली होती. आता कबूतर आणि शेळी चोरीच्या संशयावरून एखाद्या व्यक्तीला इतक्या क्रूरपणे मारहाण करणं हे खरंच मानवतेला शोभणारं नव्हतं. असो, या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.